बोडके गेले का?
चव्हाण साहेब.
थांब रे, आणि स्थानिक घेऊ दे.
बोला बोला, काय
सर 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 आता आज जो जो कार्यक्रम आहे तो निवडणुकीची तयारी आहे, भाजपा पूर्णपणे मैदानात निवडणुकीच्या.
भाजपाची निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. आज केंद्रीय कार्यालय जिथे, कारण निवडणूक फक्त एकच नाही आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका या सगळ्या निवडणूक आणि पदवीधर सगळ्या निवडणुकीसाठी एक केंद्रीय स्थान राहणार आहे आणि त्यामुळे याचं आम्ही केंद्रीय कार्यालय म्हणून त्याचं परिवर्तन केलेलं आहे आणि आजपासून इथेच आमचं सर्व चर्चा, भेटीगाठी इथेच होणार आहे.
आगामी निवडणुकांसाठी मित्रपक्षांची काही चर्चा वगैरे झाली?
अद्याप नाही. त्यांची तयारी असेल तर आम्ही चर्चेला तयार आहोत.
कार्यकर्त्याची काय भावना आहे? सगळ्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की स्वबळावर.
आता ते आता असं आहे की आमच्याकडे अर्ज येत आहेत आणि अर्जावर चर्चा केल्यानंतर मग आम्ही ठरवू काय.
साहेब, पदवीधरसाठी भाजप उमेदवार.
पदवीधरसाठी प्रदेश पातळीवर निर्णय झालेला आहे की लढवायची जागा, आणि त्यामुळे आम्हाला जे काही आदेश मुख्यमंत्री आणि प्रदेश अध्यक्षांनी दिलेत त्याप्रमाणे नोंदणी आम्ही सुरू केलेली आहे.
साहेब, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना एकतर्फी जिल्हा परिषद होती, एकतर्फी महानगरपालिका होती, आता काय परिस्थिती आहे?
हे पहा, मी कुठल्याही निर्णयापर्यंत अद्याप पोहोचलेलो नाही आहे, पण मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मेहनत आम्ही करतोय, लोकांचा प्रतिसाद ज्या पद्धतीने आम्हाला आहे, त्यामधून नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष यशस्वी ठरणार आहे.
साहेब, पहिल्यांदाच विधानसभेत जे आमदार निवडून गेलेले आहेत त्यांना 54 आमदारांना 5 कोटीचा निधी देण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर ही मोर्चे बांधणी असल्याची टीका विरोधकांकडून होते.
नाही, मोर्चे बांधणी त्या निवडणुकीसाठी नाहीच आहे. एरवी पैशाची अडचणी आहेत, परंतु पहिल्यांदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना सुरुवातच त्यांची आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी सुरुवातीला विकास कामांना निधी मिळाला पाहिजे या हेतूने तो निर्णय घेता. बाकी सर्व कालांतराने सर्वांनाच निधी मिळणार आहे.
बरं साहेब, काँग्रेसचे भाई जगताप म्हणत आहेत राज ठाकरेच काय उद्धव ठाकरे सोबत सुद्धा आम्हाला आघाडी करायची नाहीये. हा मोठा गौप्यस्फोट केला आहे.
तो निर्णय काँग्रेस आणि त्यांच्यातला आहे, आमचा काय संबंध आहे त्याच्याशी.
बरं, या दोघांच्या वादात तुम्ही कसं पाहता या काँग्रेस आणि शिवसेना आघाडी?
यातून काही निवडणुकीचा स्टंट आहे, एकमेकाबद्दल बोलत राहायचं आणि मग आपापली वोट बँक सेक्युअर करण्याकरता प्रयत्न आहे.
आगामी निवडणुकीमध्ये साहेब किती सीट येण्याची आगामी निवडणुकीमध्ये?
आता अजून याद्याचेच प्रोसेस सुरू आहे, इतके लोक तुम्हाला काय सांगू, बहुमत येईल आमचं.
Thank you.